श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा, आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी उद्या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत, त्याचबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपण कितीही कष्ट केले, रात्रंदिवस मेहनत केली तरी काही घरांमध्ये सतत अडचणी येतात बघा. मग मुलांच्या प्रगतीत असो, पतीच्या असो किंवा कुटुंबाच्या प्रगतीत असतो, काही ना काही अडचणी चालू असतात. हाताचं येतं पण म्हणजे तोंडचं जातं, असं तुमच्यासोबतही होतंय का? जर तुमच्या घरात सतत कटकटी असतील, आर्थिक अडचणी असतील, आजारपण असेल, मतभेद असतील कुटुंबामध्ये, तर तुम्ही समजून जा की तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर काहीतरी उणीव आहे. आणि आज आपण त्याच प्रवेशद्वारासंबंधितच जाणून घेणार आहोत, जी फक्त उंबरट्यावर ठेवल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख आणि दारिद्र्य कायमचे नष्ट होईल. हा कोणताही अंधविश्वास नाही, तर आपल्या शास्त्रात सांगितलेला एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. पण ती वस्तू कोणती, ती कशी ठेवायची आणि कोणत्या वेळेत ठेवायची हे आपल्याला अगदी शास्त्रानुसार माहिती असणं खूप गरजेचं आहे. कारण अर्धी माहिती, अपुरं ज्ञान कधीही घातकच असतं. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सविस्तर कशा पद्धतीने व्हिडिओ ते उपाय आपल्याला करायचा आहे ते सुद्धा जाणून घ्या. त्यानं आणि उपाय करत असताना तो विश्वासाने करा, तरच त्याचा आपल्याला फळ जे आहे तर ते प्राप्त होतं. आता तुम्ही कधी या गोष्टीचा विचार केलाय का की जुन्या काळात लोकांच्या घरात एवढी शांतता आणि समृद्धी का असायची? नाही, आपण असा विचारच करू शकणार नाही, कारण त्यांना उंबरट्याचं महत्त्व माहीत होतं. आपल्या घराचा उंबरठा हा फक्त लाकडाचा किंवा दगडाचा तुकडा नसून तो लक्ष्मी येण्याचा मार्ग असतो. आपल्या घरामध्ये सकारात्मकता, देवी शक्ती येण्याचा मार्ग असतो. तुमच्या पतीला कामात यश मिळत नाहीये का? मग तुम्ही नक्कीच आज या गोष्टीला एक सूक्ष्म निरीक्षण करा. समजा मुलं अभ्यासात मागे पडतायत, घरात विनाकारण वादविवाद चालू आहेत, आजारपण चालू आहे, खूप काळजी घेतली तरी, याचं मुख्य कारण म्हणजे तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जा. जेव्हा आपण बाहेरून येतो तेव्हा आपल्यासोबत अनेक प्रकारच्या वाईट शक्ती किंवा दुष्ट घेऊन येतो. जर उंबरठा सुरक्षित नसेल तर या शक्ती थेट घरात प्रवेश करतात.
आता एका वस्तूचं बघूयात, त्याआधी उंबरठ्याशी संबंधित महत्त्वाचे नियम सुद्धा आपण जाणून घेऊयात आणि ते नियम पाळणं सुद्धा खूप गरजेचं असतं. उंबरठा स्वच्छता असायला पाहिजे बघा. कधी बी सकाळी उठल्यावर सर्वात आधी उंबरठा स्वच्छ पुसून घ्यावा. कधीही उंबरठ्यावर पाय ठेवून उभे राहू नका. उंबरठा हा देवासारखा पूजनीय असावा. सकाळचा दिवा दररोज सायंकाळी उंबरठ्याच्या उजव्या बाजूला एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा नक्की लावा. यामुळे अलक्ष्मी घराबाहेर जाते आणि लक्ष्मी घरात येते. उंबरठ्यावर काय नसावे तर उंबरठ्याच्या समोर कधीही चपलांचा ढीग किंवा कचरा ठेवू नका. आता हे असं ठेवणं म्हणजे दारिद्र्याला आपणच म्हणतो की हे आमच्या घरामध्ये नकारात्मकतेला सुद्धा. आता वेळ आली आहे ती म्हणजे आपल्याला उपाय कोणता करायचा आहे उद्या, की जेणेकरून आपल्या पतीची, मुलांची, कुटुंबाची प्रगती होईल, त्यांच्या सतत येणाऱ्या अडचणी दूर होतील. यासाठी आपल्याला लागणार आहे पिवळी मोहरी आणि कापूर आणि तुरटीचा खडा. आता हा उपाय कसा करायचा तर आपल्याला एक पांढऱ्या रंगाचं वस्त्र घ्यायचं आहे, त्यात थोडी पिवळी मोहरी, एक तुकडा तुरटीचा घ्यायचा आहे, दोन लवंगा घ्यायच्या आहेत आणि ही पोटली गुरुवारी किंवा शुक्रवारी आपल्याला सकाळी तयार करायची आहे. या पोटलीला महालक्ष्मीच्या चरणांना स्पर्श करा आणि तुमची जी काही इच्छा असेल, मुलांची प्रगती, पतीची नोकरी, ती मनातल्या मनात बोला. आता ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर वरच्या बाजूला किंवा कोपऱ्यात अशा प्रकारे बांधा की ती येणाऱ्या जाणाऱ्याला दिसणार नाही. याचा परिणाम काय होतो तर पिवळी मोहरी नकारात्मकतेला खेचून घेते, तर तुरटी घरातील वास्तुदोष दूर करते. ही वस्तू उंबरठ्यावर असल्यामुळे कोणतीही वाईट नजर किंवा संकट तुमच्या उंबरठ्याच्या आत पावलं टाकू शकणार नाहीत. अवघ्या एक तुम्हाला पंधरा दिवसात तुमच्या घरामध्ये झालेला बदल जाणवेल. आणि पांढरं वस्त्र का घ्यायचं आहे तर महादेवांचं प्रिय, शांततेचं प्रतीक असलेलं हे घ्यायचं आहे बघा आपल्याला. आता जर समजा तुम्हाला वाटत असेल मुलांनी खूप प्रगती करावी तर गुरुवारी उंबरठ्यावर हळदीचे लेपन करा, त्यावर स्वास्तिक काढा. हळद ही विष्णूंना प्रिय आणि जिथे विष्णू असतात तिथे लक्ष्मी कायम वास्तव्यास असते. हा उपाय क- करताना मनात पूर्ण श्रद्धा ठेवा, शंका मनात ठेवू नका. केलेला उपाय कधीही पूर्ण फळ देत नाही. मी हे बघा माझ्या कुटुंबाच्या सुखासाठी करत आहे, हा भाव कधी बी मनात असू द्या. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी बघा आपण ज्याप्रमाणे छोट्या छोट्या मनुष्याचं जीवन कसं आशेवर आधारित आहे त्याप्रमाणे आपण जसं सेवा करत असतो त्याच पद्धतीने हे छोटे छोटे आपल्या त्या सेवाला जोड द्यायची या उपायांची सुद्धा. कारण की मनुष्य जन्म आशावादी आहे की त्याला आज नाही उद्या असं वाटत असतं की नक्कीच आज सगळं काही व्यवस्थित होणार आहे.
आणि नक्कीच होणार आहे. म्हणूनच आपल्याला असे छोटे छोटे उपायसुद्धा करायचे आहेत अशा काही विशेष तिथींवरती, जेणेकरून त्याचा लाभसुद्धा आपल्याला तितकाच पूर्ण मिळत असतो. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.